तर नमस्कार पब्लिक, खूप दिवसातून आपला आजचा हा व्हिडिओ आलाय आणि आजच्या या व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आजचा हा व्हिडिओ आपण कोणत्या टॉपिकवरती बनवला आहे. आपली आजची ही डिझाईन खूपच सुंदर आणि क्रिएटिव्ह अशी झालेली आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पी एल पी फाईलचा पासवर्ड व्हिडिओमध्येच वन स्टेपमध्ये दिलेला आहे, त्यामुळे पासवर्डविषयी कोणीही कमेंट करू नका. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चला तर मग डायरेक्टली आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर इथे पाहू शकता तुम्ही की आता आलोय आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर सर्वात आधी आपण आपलं पिक्सल ॲप ऍप्लिकेशन जे आहे ते आपण ओपन करून घेऊयात. आता ओपन केल्यानंतर काय करायचं, ज्या कोणत्या फोल्डरमध्ये तुम्ही झिप फाईल डाउनलोड करून एक्स्ट्रा केली असेल सिम्पली त्या फोल्डरमध्ये जाऊन तुमची पीएलपी फाईल जी आहे ती इथे ऍड करून घ्या. तर ऑलरेडी मी इथे ऍड केलेली आहे, ते इथे डायरेक्टली मी ओपन करून घेतो. तर पीएलपी फाईल ओपन केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की आपली डिझाईन जी आहे ती एकदम खतरनाक अशी झालेली आहे. आणि इथे लेअरवरती जाऊन तुम्ही पाहू शकता की सर्व टेक्स्ट जे आहे पूर्णपणे मी तुम्हाला एडिटेबलच दिलेले आहे. फक्त तुम्ही हा जो Bhavi Nagarsevak नावाचा टेक्स्ट पाहताय हा तुम्हाला एडिट करता येणार नाही, कारण ऑलरेडी मी ह्याला क्रिएट करून तुम्हाला प्रोव्हाइड केलाय. ओके, तर ह्या टेक्स्ट वरती जाऊन तुम्ही पाहू शकता की ह्याला आपण स्ट्रोक दिलेला आहे, व्हाईट मध्ये स्ट्रोक दिलाय. त्यानंतर शॅडो मध्ये जाऊन बघू शकता की शॅडो आपण काहीसा अशा प्रकारे ऑफसेट वाय जो आहे हा तुम्ही पाहता ऑफसेट वाय ह्याला आपण एकोणीस वरती ठेवले. ओके, आणि तिथून राईट करूयात. त्यानंतर आता ह्याला टेक्स्चर आपण कोणत्याही प्रकारचा मारला नाही. ओके, ह्याला आपण मारलाय ग्रेडियंट कलर, तो कसा मारायचा तो मी इथे तुम्हाला दाखवतो. तर इथं आपला टेक्स्ट सिलेक्ट करायचा, त्यानंतर याच्या आपल्या कलरच्या सेक्शनमध्ये त्यानंतर खालती स्क्रोल करायचे थोडंसं. इथं पाहू शकता तुम्ही, इथं तुम्हाला दोन प्रकारचे ऑप्शन भेटतील. ओके, एक कलरमध्ये आणि एक ग्रेडियंट कलर. ओके, तर आपल्याला ग्रेडियंट सिलेक्ट करायचे. त्यानंतर तुम्ही प्लसचा आयकॉन पाहताय राईट साईडला, त्यावरती सिम्पली क्लिक करा आणि जो तुम्हाला खालच्या साईडला कलर पाहिजे तो सिम्पली डाव्या साईडला इथे पाहू शकता तुम्ही, खालची ही लाईन दिसते तुम्हाला. जो खाली कलर पाहिजे आपल्या टेक्स्टच्या तो लेफ्ट साईडला आहे, त्यावरती सिम्पली अशा काहीसा अशा प्रकारे सिलेक्ट करा. त्यानंतर इथं तुम्ही कलरचा सेक्शन पाहताय अजून एक, त्यावरती सिम्पली क्लिक करा आणि जो कोणता तुम्हाला खालचा टेक्स्ट टेक्स्टच्या खालच्या साईडला कलर पाहिजे तो इथं सिम्पली सिलेक्ट करून घ्या. तर मी काहीसा अशा प्रकारे इथे सिलेक्ट करून घेतो हा कलर. त्यानंतर इथं ओकेचा ऑप्शन पाहता तुम्ही, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर आता दोन नंबरचा स्टेप आहे आपला, ह्याच लाईन मध्ये तुम्ही राईट साईडला पाहू शकता, इथे इथे क्लिक करा. त्यानंतर इथे कलरचा ऑप्शन, त्यावरती सिम्पली क्लिक करा आणि जो तुम्हाला टेक्स्टच्या वरच्या साईडला कलर पाहिजे तो सिम्पली इथे सिलेक्ट करून घ्या. तर काहीसा मी अशा प्रकारे सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर इथे ओके करतो, त्यानंतर मी इथं ओके करायचं. ओके, काहीसा अशा प्रकारे आपला ग्रेडियंट कलर जो आहे तो काहीसा अशा प्रकारे अप्लाय झालेला आहे, ते तर नक्कीच तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हा जो तुम्ही दोन फॉन्ट पाहताय हा तुम्हाला कोणत्याही प्रकारची युनिकोड काढायची गरज नाही. ओके, हा जो तुम्ही दोन फॉन्ट पाहताय ह्याला तुम्हाला कोणत्याही युनिकोड काढायची गरज नाही. सिम्पली त्या टेक्स्ट वरती जाऊन क्लिक करा. त्यानंतर जो कोणता तुमचं नाव असेल तो सिम्पली इथे टाईप करून घ्या. तर मी इथे एक नाव टाईप करतो.
तर इथं बघू शकता तुम्ही आपला टेक्स्ट जो आहे तो चेंज इथे झालेला आहे. इथे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा युनिकोड काढायची गरज नाही. तुम्ही बघू शकता की डायरेक्टली टेक्स्टवर क्लिक करा आणि इथे तुमचं जे कोणतं नाव आहे ते इथे एडिट करून घ्या. तुम्हाला इथे कोणत्याही प्रकारचा युनिकोड काढायची गरज नाही. ओके, तर नक्कीच इथे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता मिशन दोन हजार पंचवीस हा जो टेक्स्ट आहे हा सुद्धा मी तुम्हाला पूर्णपणे एडिटेबलच दिलेला आहे. सिम्पली त्या टेक्स्टवरती क्लिक करा आणि त्याच्यावरती तुम्ही जाऊन पाहू शकता. ह्या टेक्स्टला आपण स्ट्रोक मारलेला आहे सेवन वरती व्हाईट कलर मध्ये. त्यानंतर शॅडो जो आहे शॅडो सुद्धा आपण व्हाईट वरती ब्लर रेडियस ठेवलाय चार. त्यानंतर ऑफसेट वाय जो आहे तो आठ पर्यंत ठेवलाय. ओके, आठ पर्यंत. तर नक्कीच तुम्ही इथे पाहू शकाल. तर आजचा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. व्हिडिओचा पासवर्ड व्हिडिओमध्येच वन स्टेप मध्ये दिलेला आहे. परत पासवर्ड विषयी कोणीही कमेंट करू नका. ओके, त्यानंतर राहिली गोष्ट म्हणजे आपली बॅकग्राऊंड. बॅकग्राऊंड मी तुम्हाला दाखवतो इथे. तर हा जो सगळ्यात खालच्या साईडला आपण बॅकग्राऊंड घेतलाय हा तुम्हाला कट साईज मध्ये दिलाय, मी तुम्हाला इथे पाहू शकता. सॉरी, तुम्ही इथे पाहू शकता की अशा प्रकारे कट करून मी तुम्हाला इथे बॅकग्राऊंड जो आहे ते इथे प्रोव्हाइड केला आहे, जो तुम्ही अदर कोणत्याही तुमच्या डिझाईन मध्ये यूज करू शकाल. सिम्पली याला खाली घेऊयात, म्हणजे काही अशा प्रकारे इथे सेट करून घेऊयात. ओके, त्यानंतर परत लेअरवरती जाऊयात, हा बॅकग्राऊंडची लेअर लॉक करूयात आणि हा जो तुम्ही पीएनजी पाहताय हा तर तिरंगा पट्टीचा पीएनजी पाहताय हा आपल्याला काय करायचा वरती नाही ठेवायचा. हा जो आहे इथे तुम्ही ऑप्शन पाहता सेंड टू बॅक, हा पूर्ण बॅकग्राऊंडच्या जे आहे ते पूर्णपणे खाली आला पाहिजे. ओके, म्हणजे तो जे ऑपॅसिटी जी आहे ती ऑटोमॅटिकली थोडीशी डाऊन मध्ये जाईल. ओके, त्यानंतर नक्कीच तुम्ही इथे बिल्डिंगचा पीएनजी पाहू शकता की मी तुम्हाला ऑलरेडी कट करून प्रोव्हाइड केलेला आहे. ओके, नक्कीच इथे पाहू शकता तुम्ही. तर ह्याची ऑपॅसिटी जी आहे ती आपण इथे कमी केलेली आहे. नक्कीच तुम्ही अदर कोणत्याही डिझाईनमध्ये तुम्हाला यूज करायचा असेल तर नक्कीच तुम्ही ऑपॅसिटी वाढवून पीएनजी मध्ये क्रिएट करू शकाल. परत आपण याची ऑपॅसिटी कमी करूयात आणि आपण काहीसा अशा प्रकारे इथे सेट करून घेऊयात. त्यानंतर परत इथे सेंड टू बॅक वरती क्लिक करून लेअर वरती जाऊयात आणि हा जो बिल्डिंगचा पीएनजी आहे त्याला आपण ड्रॅग करून थोडंसं वरती घेऊयात. ओके, तर त्यानंतर सेकंड नंबरचा आपण पीएनजी पाहू शकता तुम्ही बिल्डिंगचा, हा सुद्धा मी तुम्हाला एकदम पीएनजी मध्ये प्रोव्हाइड केलाय, एकदम एच डी मध्ये. आणि ह्याची सुद्धा आपण ऑपॅसिटी मला हा नाही वाढवली नाही, आपण ऑपॅसिटी आहे अशीच ठेवली आहे. नक्कीच तुम्ही हा सुद्धा तुमच्या अदर कोणत्याही डिझाईन मध्ये यूज करू शकाल. आता परत आपण लेअर वरती जाऊन ह्याला सिलेक्ट करूयात, नंतर सेंड टू बॅक म्हणूयात, परत खाली येऊन आपण ह्याला ड्रॅग करून थोडंसं वरती नेऊयात. ओके, त्यानंतर हा जो तुम्ही वरचा दोन त्यानंतर तुम्ही हा जो वरचा पाहताय बॅकग्राऊंड त्याला सुद्धा आपण एकदम पीएनजी मध्ये कट करून मी तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलेला आहे. नक्कीच हा सुद्धा तुम्ही अदर कोणत्याही तुमच्या डिझाईनमध्ये यूज करू शकता. तर काही अशा प्रकारे इथे तुम्ही सेट करा. त्यानंतर डायरेक्टली सेंड टू बॅक, त्यानंतर लेअर वरती जाऊन त्याला आपण थोडंसं अशा काही प्रकारे वरती करून घेऊ. ओके, आता हा जो तुम्ही फॉन्ट पाहताय प्रभाग क्रमांक आठ, हा फॉन्ट तुम्हाला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर मध्ये A M S Indian font याच्यामध्ये कन्व्हर्ट करायचे. Okay, A M S Indian font converter याच्यामध्ये हा जो टेक्स्ट आहे तुम्हाला कन्व्हर्ट करावा लागेल. सिम्पली यावरती क्लिक करतो, त्यानंतर इथे एटच्या जागी सेवन करतो, त्यानंतर इथं काहीसा अशा प्रकारे सिलेक्ट सेट करून घेतो आणि हे करतो. ओके, त्यानंतर तुम्ही हा जो डायलॉग पाहताय जनतेचा आवाज विकासाचा ध्यास, हा जो डायलॉग पाहताय हा सुद्धा मी तुम्हाला पूर्णपणे एडिटेबल दिलेला आहे. ज्यामध्ये तुम्ही तुमचा जो कोणता डायलॉग असेल तो तुम्ही इथे इझिली इंडियन फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जाऊन त्या टेक्स्टचा युनिकोड काढायचा आणि सिम्पली पेस्ट करून इथे ओके करायचे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता नक्कीच तुमचा चेंजेस होऊन जाईल. तर नक्कीच मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.